सांगली शहरात ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जुना बुधगाव रस्त्यावरील ईदगाह मैदानावर सकाळी हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज पठण केली. यानंतर राजकीय नेत्यांसह समाजातील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ईदगाह मैदानावर येथे सकाळी साडेआठ वाजता ईदची नमाज पठण करण्यात आली. राष्ट्रीय एकता आणि बंधुता अखंड राखण्याचे नमाज पठण करण्यात आले. त्यानंतर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक सुनील घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जनसुराज्य युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अजित पवार गट प्राध्यापक पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजय बजाज, माजी नगरसेवक राजेश नाईक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शशिकांत नागे, ईदगाह कमिटीचे अध्यक्ष मुन्ना कुरणे, ईदगाह समितीचे निसार संगतरास, आसिफ बावा, जब्बार तहसीलदार, कय्यूम पटवेगार, फिरोज पठाण, आजू पटेल, जब्बार बारसकर, हाफिज मोहम्मद अली मुल्ला, युसुफ जमादार, सुफियान पठाण, इरफान शिकलगार, जहांगीर कलमडे, अल्ताफ जमादार, इम्रान शेख आदी उपस्थित होते.
الله أكبر. الله أكبر.